सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. बातमी आहे पुसदवरून. बोरगडी रोडवरील त्रिकोणी जागेवर निकृष्ट दर्जाचे काम, गोरसेना जिल्हाध्यक्ष जय राठोड यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार, ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बोरगडी ते कोपरा फाटा रोडवरील त्रिकोणी जागेवर सुरू असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची जोरदार पोलखोल जिल्हाध्यक्ष जय राठोड यांनी केली. यापूर्वी याच कामाबाबत तक्रार करूनही दुसऱ्यांदा निकृष्ट काम झाल्याचे प्रशासनाच्या भूमिकेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. जय राठोड यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कर्मचारी अधिकाऱ्यांना सदर केलेल्या तक्रार अर्जात म्हटले आहे की बोरगडी रोडवरील त्रिकोणी जागेवर चालू असलेले काम तात्काळ थांबवावे व त्याची चौकशी करावी. विभागाने यापूर्वी दिलेल्या पत्रात सदर काम डिस्पोज करून डबल करण्यात येईल असे सांगितले होते, मात्र ते काम तोडले गेले नाही. त्याच जुन्या कामाची फक्त मॅनेजमेंट रिपेअरिंग केली आणि प्रमुख म्हणजे सदर कामाकडे दुर्लक्ष का केले जात आहे याचे स्पष्ट लेखी स्वरूपात अहवाल द्यावा, यावेळी राठोड म्हणाले. चौकशी करून अहवाल सादर करावा. काम निकृष्ट आढळल्यास संबंधित ठेकेदाराचा परवाना काढून त्याला यादीतून काढावे. शासकीय फसवणूक करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करावेत. या तक्रारीमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. यापूर्वी निकृष्ट कामाची तक्रार केल्यानंतरही सुधारणा न झाल्याने प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष आहे. गोरसेना नेत्यांच्या या पाठपुराव्यामुळे संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणात लवकरात लवकर चौकशी होऊन दोषीवर कारवाई करण्यात यावी, कामाचा दर्जा सुधारेल असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले.
सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद याच्या अंतर्गत हा काम करण्यात आलेला आहे आणि हे काम बघा किती निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. पूर्ण निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे काम. पूर्ण मातोडी मातोडी आहे याच्यात, सिमेंट आणि रेती कुठंच नाही आहे. हे बघा.